नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मुंबई बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा. तर सकाळची ताजी अपडेट आहे वाशी मार्केटची, चला तर बघूया. बाजार समिती आहे मुंबई, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला मुंबई बाजार समितीमध्ये आवक आलेली आहे सतरा हजार दोनशे सत्त्याऐंशी क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे, सतरा हजार दोनशे सत्त्याऐंशी क्विंटलची आवक. तर मुंबईमध्ये कमीत कमी दर आज मिळाला आहे एक्केचाळीसशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना, म्हणजेच सरासरी भाव मुंबईमध्ये पंचेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर मुंबईमध्ये आज पाच हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर मुंबईमध्येही कांदा दरात चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, हे होते मुंबईचे कांदा बाजार भाव.